आम्ही चाललो आता गावामध्ये फिरायला. आपण घेऊन चालले. ते घरात थोडीशी बोर होतात ना, म्हणून मग त्यांना आता मी थोडीशी बाहेरची हवा खायला घेऊन चालली. तर हे पहा, आज मी आणि माझ्या वडिलांनी जाऊन एवढी शॉपिंग केली आहे. छोटीशीच खरेदी केली आहे, फार जास्त नाही केली आहे. म्हणजे हे साधारणपणे दीड किलोचा एक कंटेनर आहे. तर हे मी फ्रीजमध्ये जे काही पिठं ठेवते बनवून, तर ते ठेवण्यासाठी आणलेले आहेत. म्हणजे माझे वेगवेगळे पिठं असतातच. डोशाचं असतं, त्यानंतर भगरीचं पीठ मी बनवलेलं असतं धिरड्यांना. तर ते सर्व सामान ठेवण्यासाठी फ्रीजमध्ये मी हे आणलेले आहेत कंटेनर, हात पुसण्यासाठी, त्यानंतर मिरचीसाठी डब्बा. इथे मी गावावरून आणलेलं कडधान्य आहे. मठ आहे, हुलगे आहेत, त्यानंतर चवळी आहे, राजमा आहे, छोले आहेत, तीळ आहे, काळा वाल आहे. तर हे असं मी घेऊन आले आणि हे गावरान आहे. आणि या बॉक्समध्ये आहेत काचेच्या बरण्या, तर त्या मी तुम्हाला आता खोलून दाखवते. हे दोन कापड आणले किचन ओटा पुसण्यासाठी. हे पहा, अशा मी काचेच्या बरण्या आणल्यात आणि खूप छान आहेत, एकदम ट्रान्सपरंट आणल्यात मी. यामध्ये पाऊण किलो वजनाचं साहित्य बसतं. म्हणजे फार मोठ्या नाही आणल्या, कारण माझ्या शोकेशमध्ये जास्त उंचीच्या बसल्या नसत्या, म्हणून मी याच साईजमध्ये घेऊन आले. आणि काचेमध्ये लवकर कडधान्य खराब होत नाही, काच थंड असते असं मी ऐकलं आहे आणि म्हणून मी या बरण्या घेऊन आले आज. तर आज मी वडिलांना घेऊन गेले आणि एवढी खरेदी केली. कशी वाटते माझी ही खरेदी? छान आहे ना? जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर लाईक करा, वाटल्यास कमेंट करा, राहिलं असेल तर सबस्क्राईब पण करा. व्हिडिओत काय बदल, काय चुकतंय वाटलं तर सांगत चला. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.